सर्वप्रथम इथे उपस्थित असलेल्या सर्वांच्या मधील आत्मतत्वाला वंदन करते आणि आजच्या कथेच्या चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी नमनाला सुरुवात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्ते शारदे देवी सरस्वती मते प्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव. भरतकुलभाग्यकलिके भावरसानन्दपरिणतः सारे जगत् अखिल मोहनखिले जय जय रंगाधिदेवता देवी. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. आज ज्या कथेचं आपण चिंतन करणार आहोत ती कथा आहे समर्थ भक्त चिलाजी पाटील. सातारा ही आपल्या राज्याची राजधानी करावी असा हेतू मनामध्ये धरून छत्रपती शिवाजी महाराज आपल्या काही निवडक सरदारांच्या सह निघाले आणि आजमावं मनामध्ये विचार करतायत की आपलं राज्य कसं चाललेलं आहे, कोणी फितुरी करत नाही ना, किंवा आपल्या राज राजाबद्दल या जनतेचं या प्रजेचं मत काय आहे, हे याचं सर्वेक्षण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज निघाले. आणि इकडे आपला भक्त शिष्य दत्ताजी याला घेऊन निघाले. कोण हो निघाले? शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्यांचे वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे चे कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा, जय जय रघुवीर समर्थ. आपल्या दत्ताजी नामक शिष्यासह समर्थ रामदास स्वामी की भिक्षेबद्दल या जनतेचं मत काय आहे हे सगळं काही आजमावण्यासाठी निघाले. असे गावपासून जवळच काही थोड्या अंतरावर समर्थ अचानक थांबले. दत्ताजींना कळेना की समर्थ का थांबले. समर्थ दत्ताजींना म्हणतात, अरे दत्ताजी, माध्यान्हाची वेळ झाली आहे, रामरायाला नैवेद्य अर्पण करायची वेळ झाली आहे. दत्ताजींनी विचार केला, हे असे गाव तर अजून लांब आहे, आता काय बरं करावं. असं ज्या ओढ्यापाशी दत्ताजी आणि समर्थ थांबलेले होते त्या ओढ्याच्या पलीकडे असलेल्या एका शेताकडे या दत्ताजीचं लक्ष गेलं. दत्ताजी मनामध्ये विचार करतोय, हे हिरवगार शेत आहे, मस्त डुलणारी ही कोवळी मक्याची हिरवी कणसं आहेत आणि असं दिसतंय की या कणसाच्या दाण्याला जर नख मारलं ना त्यातून भरभरून दूध येईल. इथे नक्कीच कोणीतरी राखणदार असेल आणि आपल्याला नक्कीच भिक्षा मिळेल. त्यांनी हा विचार समर्थांना बोलून दाखवला. अर्थात सर्वज्ञ असलेले समर्थ दत्ताजीला म्हणतात, दत्ताजी तुझी कल्पना चांगली आहे बरं का, पण ती सिद्धीस जाईल का नाही याचा विचार कर. असं म्हणल्यानंतर दत्ताजींनी विचार केला, बघूया तर जाऊन. म्हणून तो ओढा पार करून त्या शेतापाशी आला. विचार केला, या शेतामध्ये नक्कीच राखणदार असणार. आणि तिथूनच त्या शेताच्या मधून त्यांनी पुकारा केला, जय जय रघुवीर समर्थ. हा घोष ऐकताच मात्र तिथल्या एका खाटेवरती निवांत पहुडलेला बलदंड असा एक काळा कभिन्न पिळदार मिशा असलेला एक मनुष्य ताडकन उठला आणि तो दत्ताजीला विचारतोय, कोण रे तू? दत्ताजीने उत्तर दिलं, आम्ही रामदासी. रामदासी? तो चिलाजी पाटील होता, गावचा चिलाजी पाटील. चिलाजी दत्ताजीला म्हणतोय, तू आणि तुझा गुरुही लफंगा. बघा काय म्हणतोय, तू आणि तुझा गुरुही लफंगा का हिंडता फासुनी राखांगा. म्हणजे काही नाही, भस्म लावायचं, हे लावायचं आणि गावभर फिरायचं.
दत्ताजी मनामध्ये विचार करतोय की मला लफंगा म्हणलं पण माझ्या गुरुना लफंगा हा शब्द ऐकताच दत्ताजीच्या तळपायाची आग मात्र मस्तकाला गेली. आणि तो म्हणला, माझ मनामध्ये विचार करतोय, माझ्या गुरुला लफंगा म्हणतो, आता तुला दाखवतोच. असं म्हणून त्या बांधावरून उडी मारून हाताला येतील ती चार पाच कणसं त्यानं तोडून घेतली आणि वाऱ्याच्या वेगानं तो ओढ्याच्या पलीकडे आला. समर्थाने विचारलं, मिळाली का रे भिक्षा? तो म्हणला, हो. चोरून बिरून आणलीस की काय? अर्थात सर्वज्ञच. म्हणला, नाही. समर्थ म्हणाले, ठीक आहे. झालं, विस्तव पेटवला, कणसं भाजायला घेतली आणि त्या ओढ्याच्या पलीकडून येणारा धूर हा जो राखणदार चिलाजी पाटील गावचा त्यानं पाहिला. त्याला लक्षात आलं की हा जो मगाशी कोणी रामदासी म्हणवणारा आला होता ना, त्यानंच हे कृत्य केलंय. ताड ताड पावलं टाकत वाऱ्याच्या वेगानं हा पण ओढा पार करून जिथं समर्थ आणि दत्ताजी थांबले होते तिथं तो आला. आणि कोण रे तुझा गुरु असं विचारताच अंगुली निर्देश दत्ताजींनी समर्थ रामदास स्वामींच्याकडे केला. आणि तेवढ्यातच या चिलाजी पाटलांनी त्या त्या त्याच्या हातामध्ये असलेल्या वेताच्या छडीनं समर्थांच्या पाठीवर सपासप कोरडे उठले. समर्थांची पाठ इतकी रक्तबंबाळ झाली की मानेपासून मणक्यापर्यंत त्याची जाळी झाली आणि त्याच्यामध्ये तीळ शिरेल इतकी सुद्धा जागा उरली नाही. पण समर्थ मात्र शांत होते. दत्ताजीला वाईट वाटलं की आपल्या या कृत्यामुळं आपल्या गुरुला हा त्रास सहन करावा लागला. झालं, इकडेही फिरत फिरत छत्रपती शिवाजी महाराज त्या स्थळी आले. समर्थांना पाहताच त्यांना अतिशय आनंद झाला आणि छत्रपती म्हणतात, बऱ्याच दिवसांनी आपली गाठभेट झाली, आज आपण वनभोजनाचा कार्यक्रम करू. अर्थात सगळ्या सैन्याला सरदारांना आज्ञा दिली आणि म्हणतात तसं राजा बोले दल हले. वनभोजनाची सर्व तयारी झाली आणि इकडे मात्र हा चिलाजी पाटील समर्थांना यथेच्छ बडवलंय त्यांनी आणि आपापल्या पुन्हा ओढ्यावरून आपल्या गावात आला आणि आपल्या शेतकरी मित्रांना सांगितलं, मी आज एका गोसाव्याला बडवलं. ते म्हणले, वा वा. शेतकरी मित्र त्याचे म्हणतायत, वा तुझा सत्कारच करायला पाहिजे. म्हणला, हो हो करा करा, मी आज फार मोठा पराक्रम करून आलोय, माझा सत्कार करा, लागलं तर त्याला लागण्यासाठी धन पण मीच देतो. आजही आपण बघतो राज्यकर्ते, अर्थात हा विषय आपला नाही, पण आमचेच पैसे घ्या आणि आमचाच सत्कार करा आणि आमचंच गुणगान गावा, ही परिस्थिती आपण समाजामध्ये पाहतो. झालं, ते शेतकरी मित्रा भोजनासाठी म्हणून निघून गेले. हा पत्नीच्या कडा आला आणि पत्नीला म्हणलं, आज मी ना एका गोसाव्याला भरपूर बडवलंय म्हणला.
ती पत्नी बिचारी साध्वी होती, तिनं त्यांना विचारलं की हे करणं बरं नव्हे. पत्नी म्हणते, कोण कसा कवणाचा, कोण कसा कवणाचा आहे अधिकार कळणार, कोण कसा कवणाचा आहे अधिकार कळणार, चढल्या ऐरणीवरती समजून येई हिरा आणि गार. प्रत्यक्षात कोण कसा आहे हे प्रत्यक्षात ऐरणीवर चढल्याशिवाय कळणार नाही. तिनं पत्नीनं सांगितलं की हे तुम्ही खूप वाईट केलं. इकडे शिवाजी महाराज आणि समर्थांची भेट झाली, वनभोजनाची पूर्ण तयारी झाली आणि महाराज समर्थांना म्हणतायत की आपण आता स्नान वगैरे करून भोजनाला येऊ. दोघं जणही स्नानाला गेले असताना महाराजांनी समर्थांची ती पाठ पाहिली आणि मनामध्ये अतीव दुःख झालं आणि आल्यावरती सगळ्यांना विचारलं की हे कृत्य कोणी केलं. दत्ताजी म्हणले, अहो हा गावचा पाटील आहे ना, त्याचं नाव आहे चिलाजी पाटील आणि त्याने हे कृत्य केलंय. असं म्हणल्यानंतर छत्रपतींनी आपल्या सैन्याला दवंडी पिट सरदारांना दवंडी पिटायला सांगितली की त्या गावामध्ये जा आणि जे जे कोण, अर्थात काय एकाच नावाची दोन माणसंही असू शकतात, जे कोणी चिलाजी पाटील असतील त्या सर्वांना बोलवून घ्या आणि जो कोणी हा अपराध करणारा असेल त्याला शासन होईल आणि जो निरपराध असेल त्यांना मात्र त्यांचा योग्य तो सन्मान करून परत पाठवण्यात येईल. झालं, गावकऱ्यांनी दिंडी पिटली. याच चिलाजीला मनातून अतिशय हर्ष झाला, चला म्हणले आपला बहुतेक सत्कार करायला बोलवलंय, म्हणून चिलाजी पाटील आला भराभरा आणि समर्थांनी विचारलं, हे कृत्य तू केलंस का? पहिल्यांदा तो त्या तयार नव्हता, पण त्यांनी हे कबूल केलं की हो, ह्या समर्थांना बड मार देण्याचं काम मीच केले. झालं, छत्रपती म्हणाले, माझ्या न्यायव्यवस्थेनुसार, माझ्या राज्यव्यवस्थेनुसार जो अधर्माने वागतो, जो अकृत्य करतो त्याला शासन झालंच पाहिजे, त्यामुळे तुला आता शासन होणार. पण आमचे हे जे संत आहेत ना, हे संत कृपेचे दीप आहेत. आणि समर्थांनी त्याला सांगितलं, पाप्याला दंड करू त्या परी आधी घालू तया भोजना, आधी याला भोजन पोटभर करू दे, त्याची क्षुधा निवारण होऊ दे आणि मग याच्या याला काय शासन द्यायचं याचा विचार करूया. झालं, त्याला व्यवस्थित भोजन वगैरे सगळं झालं आणि समर छत्रपती म्हणतात आता ह्याला योग्य ते शासन द्यायचं.
असं म्हणताच सगळी तयारी सुरू झाली की सूळ सुळावरती वगैरे त्याला चढवायचं. ही वार्ता मात्र त्याच्या पत चिलाजी पाटलाच्या पत्नीच्या कानावर गेली आणि चिलाजी पट पाटलाची पत्नी धावत धावत तिथे आली आणि ती छत्रपतींना म्हणतीये, बघा हा कथेपासून थोडा विषय वेगळा वाटेल पण त्या संदर्भात की पहलगामला जो हल्ला झाला आणि ज्या घरातले कर्त्या पुरुषांना आपलं जीव अर्पण करावा लागला, त्या सगळ्या पत्नीच्या मनामध्ये देखील हीच भावना असेल ना हो. ती चिलाजी पाटलाची बायको छत्रपतींना म्हणते, चुडे दान द्या कुंकू राखा, चुडे दान द्या कुंकू राखा, पदर पसरिते टाळा धोका, पदर पसरिते टाळा धोका, धनी वाचवा आभार रंका, धनी वाचवा आभार रंका, नाही जगती कोणी सखा, नाही जगती कोणी सखा. ही याचना तिनं छत्रपतींच्या समोर केली आणि परस्त्री माते समान मानणाऱ्या या आमच्या छत्रपतींचं मन गहिवरून आलं आणि त्यांनी समर्थांच्याकडे एक नजर टाकली. समर्थांनी सांगितलं, सरदारांना समर्थ विनवणी करतायत की शिरपेच काठी पगडी आणा सरदारी सर्व पोशाख, की शिरपेच काठी पगडी आणि तलवार हा सगळा पोशाख आणा. शिवाजी महाराजांना कळे ना की समर्थ असं काय करतायत, मी ह्याला शासन देतोय की पाप्याला शासन करायचं आणि हे तर ह्याला शिरपेच काठी पगडी आणून ह्याचा सन्मान कसा काय करतायत. हे सगळं शिरपेच काठी पगडी त्यांनी त्या चिलाजीला दिलं आणि समर्थांनी सांगितलं की तुझ्याकडे जी अपार शक्ती आहे त्या शक्तीचं त्या शक्तीचा वापर तू धर्मासाठी कर, निरपराध्यांना शासन किंवा मार देण्यासाठी करू नकोस. आणि आपल्यालाही या कथेतून हाच बोध घेता येईल की आपला धर्म, आपली संस्कृती आणि आपलं राष्ट्र हे जर टिकवायचं असेल तर संत हे कृपेचे दीप जरी असले तरी आपल्या धर्मावर, आपल्या देवदेवतांच्यावर, आपल्या संस्कृतीवर जर कोणी ताशेरे ओढत असेल तर त्यांना तिथल्या तिथं अटकाव करणं किंवा प्रतिकार करणं हे आपलं कर्तव्य आहे. तरच हा देश, हा धर्म आणि ही संस्कृती टिकून राहील आणि हे कार्य आपल्याकडूनच घडणार आहे. जसा खारीचा वाटा होता तसाच काही ना काहीतरी खारीचा वाटा आपल्या या देशासाठी, धर्मासाठी, संस्कृती टिकून राहण्यासाठी करावा असा बोध या कथेतून आपल्याला घेता येईल. अर्थात नंतर चिलाजी पाटील शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये दाखल झाला आणि त्यांनी समर्थ रामदास स्वामींचं शिष्यत्व आजीवन पत्करलं. ही कथा इथे संपते. बोधकथेतून आपल्याला काय घ्यायचं आहे? धर्म, राष्ट्र, संस्कृती याचं रक्षण, याचं जतन करण्यासाठी हा कथाकार प्रशिक्षण वर्ग आपण जो प्रवेश घेतलेला आहे त्याचा मूळ उद्देश हाच आहे की हे सगळं काही टिकून राहावं. आणि माझे गुरु ज्यांनी मला या क्षेत्रामध्ये प्रथम आणलं, ज्यांनी या कार्याचा श्री गणेशा केला, ते माझे गुरु हरिभक्तपरायण कीर्तन कलाशेखर नारायण बुवा काणे यांच्या घोषवाक्याने माझ्या या वाणीला विराम देते. चला करू हरिकथा नाचू रंगू कीर्तनी, चला करू हरिकथा नाचू रंगू कीर्तनी, देशधर्म वाढवू संस्कृती सनातनी, संस्कृती सनातनी, देशधर्म वाढवू संस्कृती सनातनी, संस्कृती सनातनी. भारत माता की जय. जय रघुवीर समर्थ.